तर बघा भाजीला जाऊन आले, तर भाजीला मी काय आणलं या दाखवते तुम्हाला मी आज भाजीला काय आणलंय ती. त्याच्या पहिलं आपलं कारागीर काय करतात ती बघूया. ह्या बघा इकडं चालला यांचा अभ्यास. आणि हे काय पान आणलंय, हे झाडाचं पान आहे बरं का. ते कशासाठी आणलं या, तर आर्याला आहे ना शाळेमध्ये ह्या पानाचं काहीतरी बनवायचंय, म्हणजे बनवून न्यायचंय काय नाही काय. ते आपल्या पेपरच्या पानाचं नाही चालणार, हे असं झाडाच्या पानाचं काहीतरी बनवून न्यायचंय. काय न्यायचंय काय माहिती, मला पण नाही माहिती. ते बघा तिचं चाललंय बनवायचं काम आणि शौर्याचा चाललाय अभ्यास. तर चला आता रोजचा प्रश्न तर सगळ्यांनाच पडलेला असतोय की भाजीला काय करावं काय करावं. आणि रोज भाजी चपाती खायचा पण कंटाळाच येतोय की माणसाला, भाकर आणि कालवण रोज तेच तेच तेच. मग त्यामुळं म्हणलं आज काहीतरी वेगळं करावं. तर वेगळं बघा मी थोडक्यात तुम्ही ओळखलेलं असणार आहे सामान बघून की काय करणार आहे ती, तरी पण मी सांगणारच आहे तुम्हाला की मी काय करणार आहे. तर हे बघा मी फ्लावर आणला या आणि ढोबळी मिरची आणि इकडं वाटाणा आणला या. तर हे पाकिट आणलंय वाटाण्याचं, सोलायचा वाटाणा नाही आणला. तर बघा असा स्टॉप केला ना व्हिडिओ तर डायरेक्ट स्टॉप होतो या, काहीच त्याच्यामध्ये हालचाल होईना, का असं होतंय मला पण काय कळाना. तर ह्या बघा परत स्टॉप करून चालू केला ना की मग चित्र दिसतं या, तोवर चित्र ते स्टॉपच होतं या. काय होतंय काय माहिती, असं तुम्हाला माहिती असलं तर नक्की कमेंटमध्ये मला सांगा. तर ह्या बघा बटाटा, शिमला मिरची, इकडं गाजर, वाटाणा सगळं काय जिथल्या तिथं कापून बिपून ठेवलेलं आहे. आता तुम्ही थोडक्यात ओळखलेलंच असणार आहे मी काय करणार आहे ती. त्याच्या पहिले तुम्हाला हे दाखवते. हे बघा आर्यानी त्या पानांचं कसं काय फुल काढलं या, हे काय ह्या पानांचं काढलं या, आणि आता त्याला कलर करणार आहे. तर हे बघा माझी चालली तयारी. आता थोडक्यात तुम्ही ओळखलेलं आहे तरी पण मी सांगते. तर बघा मी आज आहे ना पावभाजी बनवणार आहे. आणि ही पावभाजी जी बनवणार आहे ती जे बी काय मटेरियल होतं त्याच्यामध्येच मी बनवणार आहे. म्हणजे आता कसं काय काय गोष्टी नाही मला भेटल्या बरं का. आता कशामुळे नाही भेटल्या तर भाजीपाला जो माणूस विकायला घेऊन येतो ना, अगं तो आता काय भाजीपाला घेऊनच येईना अजिबात. का तर आता उपास चालू आहेत ना, उपास चालू आहे, ते उपासाच घेऊन येतोय राजगिऱ्याची भाजी, भेंडी, हिरवी मिरची. म्हणजे जे बी काय मला पाहिजे होतं ते थोडंफार नाही भेटलं, पण जे बी काय होतं ते मी घेऊन आले. आणि त्यातच म्हणलं आता आपली थोडक्यात आपण पावभाजी बनवावी. कसं आहे पोरांना पण काहीतरी वेगळं असलं ना कधीतरी की जरा बरं वाटतं ना, बरोबर का नाही. रोज चपाती भाजी खायला, भाकरी भात खायला रोज कटाळतात पोरं. मग पोरांना पण असं जरा चमचमीत केलं ना की पोरं पण खुश होतात. मग ह्या बघा मी पावभाजी बनवलेली आहे अशा पद्धतीने.
तर बघा अशा पद्धतीने मी पावभाजी केलेली आहे. आणि तुम्हाला जरा थोडीशी पिवळी दिसत असेल, पण पिवळी नाही बरं का, अशी कॅमेऱ्यात तुम्हाला थोडी कलर वेगळा दिसतो या. जशी पाहिजे ना तशी एकदम छान कलर आहे पावभाजीचा. आणि मी काय ह्याच्यामध्ये बेडगी मिरची जी असते या कलरसाठी ती काही टाकलेली नाही. जो मसाला होता ना घरामध्ये जो मी केलेला घरी तोच टाकलेला आहे. तर हे बघा खाऊन पिऊन भांडं कुंड सगळं काय उरकलेलं आहे, किचन एकदम क्लीन केलेलं आहे. आणि आता जरा वैतागच आला आहे मला पण. ते स्वयंपाक केलेला बरा, पण हे काय कुटाणा करायचं म्हणलं ना लय डोक्याला ताण होतो या. तर बघा एवढी पावभाजी राहिलेली आहे. आता हे काय सकाळी नाश्त्याला पोरांना संपून जाईल. तर चला आता एवढ्यातच व्हिडिओ मी स्टॉप करते. पुन्हा भेटूया एका परतच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.